नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण I B P S मार्फत लिपिक पदांसाठी जी जाहिरात आलेली आहे ते एक शॉर्टमध्ये बघणार आहोत. तर I B P S clerk भरती जाहीर झालेली आहे दोन हजार पंचवीस. I B P S मार्फत लिपिक पदाच्या एकूण दहा हजार दोनशे सत्त्याहत्तर जागांसाठी जाहिरात आलेली आहे. आपण इथे बघू शकतो स्क्रीनवरती. टोटल एकूण जागा आहेत मित्रांनो दहा हजार दोनशे सत्त्याहत्तर जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. लिपिक पदासाठी जाहिरात आलेली आहे लिपिक पदाच्या. त्यानंतर यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण बघूया. आपल्याला माहीतच आहे प्रत्येकाला कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार या ॲप्लिके यासाठी ॲप्लिकेशन करू शकतो. तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधर उमेदवार या परीक्षेसाठी अप्लाय करू शकतो पोस्टसाठी. त्यानंतर दुसरी जी अट आहे ती आहे संगणक साक्ष साक्षरतेची. संगणक प्रणालीमध्ये ऑपरेटिंग व कार्यरत ज्ञान अनिवार्य आहे. म्हणजेच उमेदवारांनी संगणक कार्य किंवा भाषेत प्रमाणपत्र किंवा डिप्लोमा किंवा पदवी असणे आवश्यक आहे किंवा हायस्कूल, कॉलेज, संस्थांमधील एक विषय म्हणून संगणक किंवा माहिती तंत्रज्ञानाचा अभ्यास केलेला असावा किंवा तुम्ही या M S C I T केलेलं असेल तरी यामध्ये सूट मिळेल किंवा तुम्ही बी सी ए केलेलं असेल किंवा डिप्लोमा किंवा तुमच्या पदवी अभ्यासक्रमामध्ये कॅम्प्युटर हा विषय तुम्हाला असेल तर यामध्ये तुम्ही पात्र असाल. वयाची अट आहे यासाठी मित्रांनो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कमीत कमी वीस वर्षे ते जास्तीत जास्त अठ्ठावीस वर्षे, एस सी एस टी यांना पाच वर्षे सूट आणि ओ बी सी कॅटेगरीसाठी तीन वर्षे सूट. फी जी आहे मित्रांनो ती आहे जनरल ओ बी सी कॅन्डिडेटसाठी आठशे पन्नास रुपये आणि S C S T P W D ex serviceman कॅन्डिडेटसाठी आहे एकशे पंच्याहत्तर रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत आहे ऑनलाईन. आपण I B P एसच्या वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज करू शकतो. त्यानंतर महत्त्वाच्या तारखा आहेत मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पूर्वपरीक्षेचा टाईमटेबल इथे एक्झॅक्ट डेट डेट दिलेलं नाही आहे, पण ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये पूर्वपरीक्षा होणार आहे. त्यानंतर मुख्य परीक्षा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. मुख्य परीक्षेची सुद्धा एक्झॅक्ट डेट दिलेली नाही. मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि येणाऱ्या पुढील सर्व अपडेटसाठी जोडलेले राहा आपल्या चॅनल माझा अभ्याससोबत. धन्यवाद मित्रांनो.